नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल गुळभात. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊयात. आपण इथे हे भात घेतलेला आहे. भात आपण शिजवून घेतलेला आहे. एकदम सुटसुटीत असं आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही गुळाच्या जागी साखर घेतली तरी चालेल, म्हणजे साखर भात तयार होईल. इथे आपण खिचलेला खोबरा घेतलेला आहे, तूप घेतलेला आहे, शेंगदाणे चांगले भाजून त्यांच्या पाकळ्या करून घेतलेले आहेत. इथे आपण हा फूड कलर घेतलेला आहे. हा फूड कलर आपण ऑरेंज घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येलोसुद्धा घेऊ शकता. गुळाच्या ऐवजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. म्हणजे तुम्ही साखर वापरल्यानंतर तुमचा साखर भात तयार होईल. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण तूप मिक्स करणार आहोत. आपला तूपसुद्धा चांगला वितळलेला आहे. आता आपण त्यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहोत. गूळ आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे, म्हणजे एकदमसुद्धा आपल्याला जाड असा पूर्णपणे शिजवून नाही घ्यायचा आहे. चिक्कीला जसं आपण बनवतो तसं करून नाही घ्यायचं. आपल्याला नॉर्मली गूळ असा पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गुळभातामध्ये काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर ते मग तुम्ही तूप जेव्हा पहिलं गरम करून घेता तेव्हा तुपामध्ये ते चांगले भाजून घ्या. शेंगदाणेसुद्धा तुम्ही पहिले तुपामध्ये चांगले भाजून घेतले तरी चालेल, पण आपण ऑलरेडी शेंगदाणे पूर्णपणे भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे आपण ते तुपामध्ये मिक्स नाही केलेत. मंद गॅसवरच गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. गॅस फास्ट अजिबात नाही करायचा, नाहीतर मग गूळ पूर्णपणे करपून जातो. आता आपल्या इथे गूळसुद्धा मस्तपैकी असा विरघळलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपला हा भात घेतलेला आहे तो मिक्स करून घेणार आहोत. भात आपल्याला चांगला एकत्रित करून घ्यायचा आहे, पण गॅस स्लो ठेवूनच आपण त्यामध्ये आपला फूड कलर आहे तो सुद्धा ॲड करून घेणार आहोत. फूड कलर ॲड करताना आपल्याला नॉर्मली थोडासाच कलर ॲड करून घ्यायचा आहे, जास्त नाही. ते आपण थोडाच कलर ॲड करून घेणार आहोत, म्हणजे एकदम जास्तसुद्धा लाल व्हायला नको. मग आपण इथे कलरसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये मिक्स करूयात. पहा, आपण भातामध्ये कलर मस्तपैकी मिक्स केलेला आहे. जास्त कलर घेतला तर मग एकदम लाल होऊन जातो भात. आपण इथे नॉर्मली कलर घेतलेला आहे.
आता आपण ह्यामध्येच जे आपण शेंगदाणे बारीक करून घेतले होते, ज्याची पाकळी करून घेतलेली, ते शेंगदाणेसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्ससुद्धा हवे असतील तर तुम्ही शेंगदाण्यासोबत ते सुद्धा मिक्स करू शकता. मंद गॅसवरच आपण पाच मिनटं भात शिजवून घेऊयात, म्हणजे गुळामध्ये भात पूर्णपणे मिक्स होऊन जाईल. तसं बघायला गेलं तर हे एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, म्हणून कोकणामध्ये रक्षाबंधन आणि नागपंचमी, नागपंचमी तर श्रावणातला पहिला सण असतो, त्यामध्ये तर खरंच नागपंचमीला गुळभात बनवलं जातं. आमच्याकडे तर नागपंचमीला लहान लहान मुलं वगैरे सर्व डोंगरावर जातात, कारण तिथे एक नागाची घोळ म्हणून एक छोटंसं मंदिर आहे, तिथे सर्व लहान मुलं मोठी माणसं जातात. त्या प्रत्येकजण प्रत्येकाच्या डब्यामध्ये गुळभात हा असतोच असतो, प्रत्येकजण गुळभात घेऊन जातो तिथे खाण्यासाठी. त्यामुळे हा गुळभात आमच्याकडे नागपंचमीला तर मोठ्या प्रमाणात बनवला जातो प्रत्येकाच्या घरात. त्यामुळे आज मी सुद्धा ही रेसिपी बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता आपले पाच मिनटंसुद्धा झालेले आहेत. आपण हा खोबरा बारीक खिचून घेतलेला होता तो सुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. खोबरा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खोबरा जेव्हा आपण गुळभातामध्ये टाकतो तेव्हा गुळभाताला चांगली टेस्ट येते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा खोबरा टाकून. आणि कलरचं बोलाल तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही येलो कलरसुद्धा यूज करू शकता. येलो कलरसुद्धा खूप छान दिसतो. जेव्हा आम्ही साखर भात, गुळाच्या ऐवजी साखर वापरतो तेव्हा येलो भातच करतो, म्हणजे पिवळा रंग त्यामध्ये टाकतो भातामध्ये, म्हणजे तो पिवळा भात तयार होतो. आता आपला सर्व खोबरासुद्धा भातामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे झाकण ठेवून मंद गॅसवरच आपल्याला भात चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाणे आणि खोबरासुद्धा चांगला मिक्स होईल भातामध्ये. आता आपले इथे पाच मिनटंसुद्धा झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहूयात. पहा, मस्तपैकी असा आपला भात इथे तयार झालेला आहे. पूर्णपणे तूप, शेंगदाणे आणि खोबरा आपला भातामध्ये मिक्स झालेला आहे आणि इथे आपला गुळभात मस्तपैकी असा तयार झालेला आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि वास सुद्धा खूप छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि तुमच्याकडे रक्षाबंधनला आणि नागपंचमीला कोणत्या प्रकारचा गोड पदार्थ केला जातो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.